शालेय शिक्षणात मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तीनही भाषांचा समावेश असावा की नसावा आणि असलाच तर तो कोणत्या इयत्तेपासून असावा, या संदर्भात झालेल्या गदारोळानंतर राज्य शासनाने त्रिभाषा धोरण समितीची स्थापना केली आहे. या समितीचे अध्यक्ष डॉ. नरेंद्र जाधव यांच्यासह समितीच्या सदस्य डॉ. स्नेहल कुलकर्णी, सदस्य सचिव डॉ. संजय डोर्लेकर यांनी रत्नागिरीमध्ये एका चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. यावेळी आयोजित चर्चासत्रात रत्नागिरीतील विविध शाळांचे शिक्षक, शिक्षकांच्या संघटना, पालकांच्या संघटना तसेच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांनी आपली मतं मांडली.
प्रामुख्यानं बहुसंख्य लोकांनी असं मत व्यक्त केलं की हिंदी भाषा ही पाचवीपासून असायला हरकत नाही. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही लोकांनी आग्रह धरला की ती पहिलीपासून असली पाहिजे. काही लोकांनी तर असंही मत मांडलं की मराठीचं हिंदीवर अतिक्रमण, हिंदीचं मराठीवर अतिक्रमण होतंय, ते रोखलं पाहिजे. त्या उलट काही लोकांनी असंही मत मांडलं की हिंदी लोप पावत चाललेली आहे महाराष्ट्रातून. आता ही सगळ्यांची मतं त्या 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 मतांचा आदर राखून आम्ही ती स्वीकारलेली आहेत, त्याचा अभ्यास करणार आहोत. मला इथे इतकं खुली चर्चा झाली की समितीच्या कक्षेच्या बाहेर जाऊन अनेक शिक्षकांच्या आणि शिक्ष शिक्षण क्षेत्रातल्या लोकांच्या ज्या अनेक समस्या आहेत त्या त्यांनी हिरिरीने इथे सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला आणि मला विनंती केली की या तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा. विशेषतः चार समस्या ज्या यातून पुढे आल्या, पहिली म्हणजे शिक्षकांची कमतरता, दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षकांचं प्रशिक्षण, तिसरी गोष्ट म्हणजे शिक्षकांना शिक्षण बाह्य जी कामं दिली जातात त्याबद्दल, आणि चौथी गोष्ट म्हणजे त्यांना वेगवेगळ्या ॲप्सचा वापर करून सरकारला सतत निवेदनं द्यावे लागतात, स्टेटमेंट कम्प्युटरवरती द्यावे लागतात. त्यामुळे शिक्षणापासून जे त्यांचं मुख्य काम आहे त्यापासून त्यांना वंचित राहावं लागतं किंवा बाजूला राहावं लागतं इतर कामं करण्यामध्ये. अनेक इतरही गोष्टी पुढे ज्या आलेल्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे असं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे. कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही सदस्याचा कुठल्याही पक्षाशी बांधिलकी नाही हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांचं हित हे केवळ एकमेव उद्दिष्ट आणि ध्येय या समितीचं आहे आणि त्या दृष्टीनंच समिती काम करेल आणि योग्य वेळी आपला अहवाल सादर करेल. या समितीच्या वतीनं एक वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. वेबसाईट जी आहे ती आहे डब्ल्यू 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 त्रिभाषा समिती dot Maha I T dot O R G. मी या पोर्टलवर आम्ही चार प्रश्नावली टाकलेल्या आहेत आणि एक मतावली टाकलेली आहे. चार प्रश्नावली ज्या आहेत, मराठी माध्यमाच्या शाळांसाठी एक, इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी दुसरी, हिंदी माध्यमांच्या शाळांसाठी तिसरी आणि इतर सगळ्या माध्यमांच्या शाळांसाठी चौथी, अशी ती प्रश्नावली आहे. आणि त्यामध्ये जे प्रश्न आहेत त्याचा सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी त्याचा त्यांचं मतप्रदर्शन करावं असं अभिप्रेत आहे, असं आवाहन मी तुम्हाला करतो आहे.